13 जून रोजी दुपारी 3 वाजता आयोजित करण्यात आलेल्या प्रभाग आरक्षणाच्या चिठ्ठीच्या वेळी उपजिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकारी प्रवीण मेहरे आणि मुख्याधिकारी सतीश सेवादा यांच्या उपस्थितीत काढण्यात आल्या. यावर्षी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये PULGAON येथील विविध 10 प्रभागामध्ये 11 महिला तर 10 पुरुषांची निवड होईल. त्यात सर्वसाधारण पुरुष, सर्वसाधारण महिला, मागासवर्गीय पुरुष, मागासवर्गीय महिला निवडणूक लढतील. प्रभाग क्रमांक 1 मध्ये अनुसूचित जमाती महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 2 मध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 3 मध्ये अनुसूचित जाती सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 4 मध्ये अनुसूचित जाती सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 5 मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 6 मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 7 मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 8 मध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 9 मध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 10 मध्ये अनुसूचित जाती सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला 2 असे या प्रभागात 3 सदस्य राहील. सोडतीचा वेळ आजी माजी नगरसेवक होतकरू नवीन निवडणूक लढणारे नागरिक उपस्थित होते. मात्र हेतू परस्पर PULGAON येथील पत्रकार मंडळीला डावलण्याचे प्रयत्न दिसून आले, कारण सोडतीच्या 10 मिनिट अगोदर पत्रकार मंडळीला नगरपालिका प्रशासनाने बोलविल्यामुळे बहुतेक सर्व अनुपस्थित होते. मुख्याधिकारी सतीश शवदा यांच्या कार्यप्रणालीबाबत सर्व पत्रकार चर्चा करत होते. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, PULGAON.